तुम्हाला हा डान्स क्लासीस किंवा स्टॉप करत आमचे निर्भय गोवा अकॅडमी ऑर कमी आर्ट्स वी आर इंटरनॅशनल गोल्ड मेडलिस्ट आख्या गोयभर आम्ही भरगी कल्टिवेट करत त्यांना शिकता आणि बालभवन आमचे एक वन ऑफ द सेंटर आमच्या खूप जाग्यावर डांस स्कूल चलतात आणि गाली दोन वर्ष आली बालभवन हंगासर सिस्टमॅटीक पद्धतीन आम्ही लहान भरग्यां डान्स शिकलेले तयार करून आम्ही स्टेट नॅशनल इंटरनॅशनल बाल बालभवच्या तर्फे त्यांना रिप्रेझेंट केले तसेच जे नेपाळ जिंकून ने येले त्यांना बालभवन स्वतः त्यांच्या हंगासर मेडल सेरेमनी होस्ट करून आमक हर ऑनरेबल एम पी आमचे शिफार नाईक चीफ गेस्ट आलेल्या प्रोग्राम एक वडा प्रोग्राम करून आम्ही जे बालभवनची भरग्यांची तोखणाय केलेली आणि सडनली आता हो नवो डायरेक्टर शशिकांत पुणाजी म्हणून कोणतरी अपॉइंट झाला आणि तो आपण्याचा जो सीटा दिला एस अ डायरेक्टर म्हणून चार्ज दिला त्याचा कंप्लिटली गैरवापर करून पंचवीस तारखेर गेल्या महिन्याचे लॅटर काढट आणि सांगता की एक तारखेच्यान तुम्ही बंद करा आणि जेव्हा हा ट्वेंटी सिकस्थार हा जेव्हा रिप्लाय रिटर्न रिप्लाय त्याच लेटर रिप्लाय केला हा इन्वर्ट केला त्याच्या कॅबिन गेलं की बाबा वॉट इज अ रिझन बिहाइंड डीस सो त्याचेकडे एक फॉर्म कॉंक्रिट रिजनूच काय ना म्हणटा आपण चॅरमॅन तापयलो मागीर म्हणटा ना स्टाफ प्रोब्लम करता सी हो so, मा के के मा। के मागे सीएमचे नाव घेतलं मग सो कांयच खबर ना मागीर जेन्ना म्हाका तेज्या पयलीं पहिली एक लॅटर केल्लेलें की कम सी मी इन द ऑफिस म्हणून त्यांना गेल् त्यांना असे दिसले की ही ट्राईंग टू म्हणजे अशें असे दिसले पन्नास हजाराचो डिमांड येलो आणि अश्यो गजाली मागीर आमचा जो ट्रेनर असा बटना लहान भिकत पण हे आर्टिस्ट हा शी इज अ इंटरनॅशनल लेवल परफॉर्मन्स हा बालभोव दोन वर्ष झाली शिकता तशीच आणि भरगी आहात ती हंगल्यानच शिकून गेल्या तसेच बालभावांचे नाव म्हटल्या अजूनपर्यंत तरी तुम्ही भीथन सर राईट सायडीन जर त्यांचा डिस्प्ले हा नोटीस बोर्ड आमचेच फोटो हा डेट इज अगेन बीग लेवल जे सद्गुरू गोन ये सो सेल्स मुवमेंट ज्यांना आख्या गोय्या जल सॉरी अख्ख्या वल्डन जलो एक मुवमेंट म्हणून त्यांना गोयात आले आम्ही एज अ निर्भय भव आणि एज अ टीम बालभवन अख्या गोत जितले बलभवन सेंटर असतात त्या बालभवन सेंटर पर्सनली वचन सगळ्यांचे व्हिडिओ बाईट्स घेऊन प्रॉपरली ते एडिट करून सॉंग कंपोज केले कोणीत गोयचे आणि बालभवनच्या बॅनरचे अंडर ते रिलीज केले आणि ते रिलीज कोणाच्या हातीपासून केले स्वतः सत्रच्या बाल बालभवनच्या हाती रिलीज केले सी सीएम सुद्धा असले तो येदो व्हडलो जे प्लॅटफॉर्म जे निर्भय भोव एज अ पल्युबेशन इन बालभवन कंट्रिब्युशन करता त्यांना खरं ना खरी ह्या आर्टिस्टांकडे अन्याय जाता दुसरी गजाल म्हटली ती सगळे आमचेकडे ऑफिशियल असा बाल बालभवन प्रॉपर ऑफिशियल विथ टर्म्स अँड कंडिशन दिलेले असतात तिथून सगळे बरलेले असा कमर्शियली जेव्हा थोडं एक थोडा कंपोनंट असा फी जातो आम्ही भवना बरोबर शेअर करतात आता जर कॅल्क्युलेट करीत जर आम्ही अराउंड फिफ्टी फाय सिक्स्टी आम्ही बाल बालभवनात एज अ कंट्रिब्यूशन केला डेट वील हेल्प त्या स्वतः पहिलीचं डायरेक्टर असं ते सांगले की सोसायटी त्यांची असा त्या सोसयटी फंड्स रेज करता फॉर बेटरमेंट त्यांचा हेल्प करतात त्यांच्या खाती त्यांच्या एक्सिडंट झाला फायनेन्शियल चॅलेंजीस ये फंड त्यांच्या त्या गजाली खाती यूज जाता सो एज अ कंट्रिब्युशन म्हणून आम्ही फुकटूय नो आणि विकातल्या तीनूच दीस क्लासी असतात दोन वरां सो विकातल्या तीन दीस क्लासी घेऊन दोन वरांतर सिक्स्टी थाऊजंड रुपीज बालभवनात जनरेट करता आणि सडनली ले एका हे वीथ परमिशन असताना आपलेकडे एका लेटरात समज हो डायरेक्टर जर आमचा असे ट्रीट करता इट इज नॉट अगेन क्वेश्चन ऑफ रनिंग द स्कूल इट इज अ क्वेश्चन ऑफ जी ल्हान ल्हान भुरगीं आसा जी ऑलरेडी ह्या प्लॅटफॉर्मा वेल्यानं वल्ड प्लॅटफॉर्मचे घेतलेली असा त्यांच्या खंय तरी हो बॅड रिमार्क आसा आणि हे लेटर कितें म्हणटा शशिकांत कुणाजीन जे लॅटर केला ते लेटर किती म्हणतात त्याचं कन्क्ल्युजन किती की बाबा तुम्ही ह्या भुरग्यांक हांगा शिको नका नंबर वन नंबर टू ह्या तुमी टॅलंट जो आता रिप्रेझेंट भायर करू नका नंबर थ्री जे असा की बाल बालभवचे आणि या गोयचे नाव जे आम्ही वडल्या वडल्या प्लॅटफॉर्माचेर व्हरता ते तुम्ही हांगासर बंद करतात सो so, हो जर बाल बालभवनं ॲडमिनिस्ट्रेटर अख्ख्या गोव गोवा बाल बालभवनचा ॲडमिनिस्ट्रेटर ज्या भुरग्यांक जे सोर्स हांव स्वतः एक बाल भवनाचा प्रॉडक्ट हांव ल्हान लहान असताना ह्याच बाल बलभवनाला फाटीं दिसता बाल बालभवांना हांव शिकून बाहेर सरला आणि याच आय एम फिलींग प्राऊड टू से दॅट आय एम वन ऑफ द रिसिप्टन्ट ऑफ श्री दादासाहेब फाल्के अवॉर्ड जो आता चोवीस म्हाका हांगासर गावला बिकॉज ऑफ माय कंट्रिब्युशन वॉर्ड शिव पहिले हा वयताला आता आमच्या उद्यान गोवा गोवाटी म्हणून हांव वर्ल्ड वयता so, सो अशें जर आमच्याच गोयकारांकडे असल्या गोयकार जर असं प्रोब्लम क्रिएट करता सरकाराचें इन्फ्रास्ट्रक्चर असा ते इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही प्रॉपर तर प्रॉपर लॅटर बीन घेऊन यूज करतात आणि जेन्ना असले डायरेक्टर आपल्या पद गैरवापर करता त्यांना खंय ना, ना, ना तरी खंयचो ना खरी आमचो कलाकार दुखावतात आणि ही बाद आलेल्या कारण ह्या भुरग्यांचो फ्युचर खंय तरी डेंजरस किंवा चाललं असतं एकटा मेबी दुसऱ्या कंट्री दिवस किंवा आणि मला दिसता हे तर मनी मेकिंग ओके म्हणजे पैसे स्टितार बसले खंयच्यान तरी पयशे पैसे जाय हा अशा माझ्या कनार पडलं की खुपशो गजा जो बालभवनात पहिली असलो फॉर एक्झाम्पल मेंटेनन्स किती असले त्याच्या रेट्स अचानक वाढल्या पहिलीचे जे डायरेक्टर असले ते जर कम्पेअर करून आता जे रेट्स पळत जात खे ते वाढले रेट्स जे वाढतात जर तरी असले माझे शेअर तुझे शेअर वयर सगळे किती तरी असले न आमी वी आर नॉन एडमिनिस्ट्रेटिव्ह पर्सन वी आर आर्टिस्ट आम्हाला पॉलिटिक्स कळणं सो मला तरी दिसतं की खरी पैशांचं इंटरेस्ट असा काय तो तिनीस पर्सनली वळखता जर माझ्याकडल्यान कसे पैसे मागतो तरी कोणी त्यांनी धाडच केले पैसे मागपचे सो so, जे हाय डिनाय केले त्यांना माझा हे ये लेटर येले जर हा त्या जर किंवा म्हणतात ते भाषेन चाटपास जर प्रयत्न केलो जर मला दिसता तो मला माथ्यावर घेऊन भोवतला असलो पण हा ते डिनय केले म्हणून हे लेटर येले ऑफ टर्मिनेशन पन्नास हजार ब्रायरचं एलिगेशन करता एक्झॅक्टली हा exactly, एलिगेशन करताच करतात किती रॉंग केला तें सांगितलं हेंच्यांनी म्हाका लेटर दिलां यांच्यानी प्रॉपर नोटींग आसा हांवें नोटिंगची कॉपी मागल्या जेव्हा आरटीआय आरटीआय लेटर केला यांटरच्या बरोबर आरटीआय लेटर मागला तितून हांवें मागलां की ह्या डायरेक्टराक अपॉइंटमेंट कसो केलो बिकॉज टू बिकम अ डायरेक्टर यू रिक्वायर ग्रुप ए ग्रुप एकाचे एज पर द कॉन्स्टिट्यूशन इट इज सेट दॅट दिस पर्टिक्युलर डायरेक्टर इज नॉट फीट टू बी एज अ डायरेक्टर जर सरकारन एक अपॉइंट कसं केला ओके व एक अगेन अ कॉन्ट्रवर्शल इश्यू असा ओके त्याच्या हा आरटीआय मागलं आय कॅनॉट ओपनली हा ह्यावर उरूक शकता सेकंडली ह्याच मनशान केस घातल्या माझेकडे त्याचे डॉक्युमेंट असा ॲफिडेवीट असा त्याच मनशान केस घातल्या ऑन बालभवन अँड ऑन ऑन द सीट ऑफ डायरेक्टर सो तुम्ही चिता आता म्हणजे एक्झॅक्टली हो मनीस किती करतात केस कसले एग्रीमेंट बी आहात तुमच्या यांच्याकडे आमच्याकडे आमच्याकडे लेटर आम्ही त्यांना लेटर केलेले आणि त्याच्याने आमकां प्रॉपर विथ टर्म्स अँड कंडिशन आमच्याकडे आमचे जितले स्कूल आहात त्या स्कूलाचे एकूच स्टँडर्ड आमचे रुल्स अँड रेग्युलेशन आहात स्टँडर्ड फी स्ट्रक्चर आणि स्टँडर्ड रेव्हन्यू शेअर मॉडल असा तो मॉडल आम्ही जेव्हा प्रपोज केला त्याच्यानी तो अप्रूव्ह केला त्यांच्यानी सगळ्यांकडून अप्रूव्हल घेतले चेअरमॅनाकडून अप्रूव्हल घेतले आणि आमकां अलाव केले आम्ही ओपनिंग सॉफ्ट ओपनिंग केली आणि बरी ग्रँड ओपनिंग केली आणि त्याच्यानंतर जेन्ना हांवें आता कॉपी मागली आणि म्हटलं मला जे तुम्ही परमिशन दिली तिथे कॉपी दिया सो ते म्हणतात आमचेकडे मेळा फायलीकडे फायलीक कॉपी मेळना सो जर ऑफिशियल डॉक्युमेंट कडेन जर या फायलीतल्या गायब जाता जाल्यार आय डोंट नो किती बरोबर किती वर्सं झाली तुम्ही हा आता दोन वर्सां झाली आम्ही एक्चुली पंदरा वर्सां आम्ही गोयन भुरग्यांक कल्टिवेट करतात पंधरा वर्स झाली आम्ही रिप्रेझेंट करतो गोवा स्टेट नॅशनल इंटरनॅशनल आणि दोन वर्ष झाली त्यांना आम्ही एक, एक एक प्रोजेक्ट घेऊन येले की पजेसून खूप कॉल येते चालू कर चालू कर ओके आम्ही स्कुलांनी सुद्धा आता स्कुला बरोबर सॉलेब्रेट करून स्कुला बरोबर टायप करून स्कुलाची भरगी ज्या जे आम्ही रिप्रेझेंट करता फॉर एक्झाम्पल पणजे बालभवन झाली ही भरगी ह्याच नावात ह्याच स्कुलाच्या नावांना आणि गोव्याच्या नावांना भाग वयता सो कशा जाता की एक ऑटोमेटिक एक नाव कॅरी जाता एक प्रोमोशन जाता त्या आता मागीर ती ती भुरगीं त्या त्या त्यांच्या भरग्यांचे फेलिसिटेशन केलेले भवनान तसेच जी पेडणेची भुरगीं हा जी महाशेची भुरगीं आहात त्यांच्या तेंचे पर्वरचे भुरग्यांचे एम एल ए मिनिस्टर त्यांनी फेलिसिटेशन करतात ल्हान भुरग्यांक तेंकां एनकरेज करता बाल सो स्टाफ बालभवन खरोखरच बरं आज पर्यंत स्टाफ किंवां आणि कोण ऑफिशल्स हा त्यांचा कसलाच प्रोब्लम नासलो प्लस पयलींचो जो आसलो असा व्हडलोसो कसलाच प्रोब्लम नासलो अचानक सडनली हो शशिकांत फुणाजी ह्या सिटार बसलो तेन खरी ताटे जप्पले आय डोंट नो वॉट इज द रिझन पर्सनल असं खबर ना की पर्सनली आमचे वडलेशे किती वर्ष आली तो स्वतः बाल बनून बसतालो आणि आता एका सिटा वयल्यान ऑफिसर सिटा तो डायरेक्टर सिटार आयला पण आय डोंट नो नोकरी वडलेशे काय रॅजीस नाले काय ना एक तारखेच्यान त्यांच्यानी बंद कर म्हटले सो वी हॅव टू रिस्पेक्ट सो so, एक तारखेच्या सध्या बंद केल्या पण पेरंट्सांकडल्यानं ऑलरेडी आम्ही फीज कलेक्ट केल्या थोड्या लायबिलिटीजे पर्सनली मेळं ते, ते सांगले सर म्हटले तू अचानक कसं कसं बंद करू शकता एज व स्टँडर्ड प्रोसिजर एज थर्टी डेज नोटीस दी सो ॲट आमची लायबिलिटी आम्ही कंप्लीट करत आसा आम्ही त्यांच्याकडे ऑलरेडी फीज कलेक्ट करून पे केल्या त्यांची पाच स क्लासीस पेंडींग आसा तो म्हटले कंप्लीट करता ना ना म्हणजे बंद करा हे करा म्हटले ओके नो प्रॉब्लम आणि त्या रिप्लाय दिल्यात सो दोन दिवस तारखे रोखत इमिजिएटली लॅटर येतात ती बंद करा म्हणून जेन्ना हांव रिप्लाय मागता तो रिप्लाय अजून दिवंक ना म्हणजे अशें दिसता की पती फौजमा आनी आणि टी ती स्टोरी चल्ल्या अशी ते कांयच पडलेलें ना चॅरमनाला खबर चॅरमॅनाकडे अजून ॲड्रेस करू न किया डायरेक्टरांिप्लाय देऊना जर रिप्लाय दितलो की बाबा सीएमां सांगला किंवा चॅरमॅन सांगला ऑन रिटर्न खंय तरी वयतलो न्ही आय एम जस्ट वेटिंग फॉर द रिप्लाय की बाबा रिप्लाय काय ना लेटर इशू केले ते लेटर हा ऑलरेडी फेसबुकार अपलोड केला रिझन सगळे तिथून कसंच मेन्शन ना रिझन कायच मेन्शन करू न सो हांवें ते सगळ्यात पहिली ऑफिशली रिझन मागलं की रिझन जयत पडतं नी तर विदऊाऊट रिझन हा कसं चेअरमनाकडे वतिवा अरेस्टमेंट तुमकता का आणि हो व्हिडिओ पोस्ट म्हाका खूप कॉल्स आयले कॉल्स फ्रॉम द स्टाफ कॉल्स फ्रॉम त्यांचे बालभावांचे डिफरंट डिफरंट सेंटर्स आख्या गोंयांत खूप जणांनी कॉल येले आणि त्यांनी पर्सनल रिक्वेस्ट केल्या की व हॅरेसमेंट चालू वडल्या लेवलचे झाला ले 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 कॅनॉट आय कॅनॉट ओपनली टेल यू इन द पब्लिक बिकॉज ते स्वतः उलव शकना किंवा ते बांधून बांधून असतात दे आर स्टाफ ऑफ बारभवन पण खूप ज्या बालभवांचे जे कॉन्ट्रेक्ट बेसीस असा किंवा जे इथून लो लेवलाचे जे असा थोडे फिमेल्स आहात त्यांचे खूप हॅरेसमेंट जाता म्हणून मला कळलं आणि त्यांच्या सांगला की यू हॅव कम एज अ होप फॉरस सो दॅट दे विल गेट अ जस्टिस आउट ऑफ इट डिमांड किती आहे आमची डिमांड आमका निर्भय भो अकॅडमी परफॉर्मिंग आर्ट्स आमचा व्हडलोसो फरक पडला की हा सर बंद झाले म्हणून हा बंद झाले म्हणून कळले की आमच्या धा लोकांनी फोन केले की आमच्याकडे चालो करा आमच्याकडे चालो आमच्याकडे पण कसे असता फक्त क्लास किंवा स्कूल आमचे बंद केले म्हणून प्रॉब्लेम ना माझ्या फाटल्यान जितले भुरगीं जे हांगासर येतली त्यांचो टॅलंट हांगासर खंय तरी फुलस्टॉप लागतलो ती भरगी खंय तरी खरं शिकतली तरी करतली तरी वरतली आम्ही भुरग्यांक पळयता त्यांना तयार करता व्हरता सो ह्या गजाली खंय तरी आनी असो असं जो भुरग्यांक जेन्ना बाल भवन म्हणजे एक नाव असा त्या भुरग्यांक जर ग्रो कर खातीर हो जर स्टॉप करता असं डायरेक्टर जाय गोंया खातीर खूब खूप ही वायट गोंया खातीर म्हणून तो एक निर्लज म्हणून शब्द यूज केला तो ह्या भग्यां स्टुडंट्स स्टुंट्स टोटल किती तुमचे कडेन अराऊन ट्वेंटी स्टुडंट्स म्हणजे दोन बॅची आमचे ट्वेंटी आणि भरगी लहान लहान चार वर्सांची तीन वर्सांची सात वर्सांची कळंनी अँड वी आर नॉट जनरेटींग अमाऊंट लॅक्स इन रुपीज फ्यू थाउजंड्स दीड हजार रुपया आम्ही एक जर भरग्याकडल्या घेता यू कॅन कॅल्क्युलेट किती जनरेट जाता हंड्रेड रुपीज वी प्राउडली शेअर वीथ प्रिमयसीस की नाही आमचे साउंड सिस्टम असे ओन्ली वी यूज अ फ्लोर अँड युटिलिटी टॉयलेट खातून किती आता यूज करतो अदरवाईज आम्ही काहीच आम्ही यूज करणारी डिमांडू तसे काय करतो यू वॉन्ट ओनली िमयसी आणि बाल बंधल्या किती एक ऑथेंटिसिटी एक पेरंट्सांना मातशें बरे पडटा की बाबा बाल जे असा आणि हार्ट ऑफ द सिटी आसल्या कारणान फिजिबिलिटी पडता म्हणजे पेरंट्स खूप सेक्रिफाईस करता म्हणजे काम सोडून किंवा हाफडे घेऊन किंवा आनी थोडे गजाली करून थोडे पेरंट्स आमच्या बरोबर येयल्या सो त्यांनी दोन आमचे आमच्या बरोबर असा आणि किती केलं तें तुम्ही त्यांना विचरूं शकता तर तुम्ही डायरेक्टर काढपाचं मागणी करता डेफिनेटली असं जर नाका फक्त डायरेक्टरच्या अजूनपर्यंत काय प्रॉब्लेम नसलो पण माझ्या बरोबर जे माझे कला अकादमी सॉरी बालभवनचे जितलेशे स्टाफ असा त्या स्टाफांनी पर्सनली मला कॉल केला आता त्यांची नावं घेऊ शकना हा किंवा डायरेक्टर परत त्यांची काढी लागतो सो सगळ्यांचीच मागणी आहे की डायरेक्टर बाबा काढचे म्हणून इफ ही इज नॉट फिट टू बी एज अ डायरेक्टर ऑफिशियली ऑल्सो टेक्निकली ऑल्सो आणि मॉरली ऑल्सो मॉरली त्यांनी दाखवलं किती केलं ते आता जे आम्ही हंगासर आयले त्यांना सेक्युरिटी समजून भायली गेट बंद करून दिली जे आता व्हिडिओ आम्ही तयार करता त्यांना त्यांनी सांगा हा धरणका बालभवनच्या फाटल्यान बालभवन इज अ पब्लीक प्रॉपर्टी आम्ही बाहेर रस्त्यावर असून व्हिडिओ काढतात सो so, इतले जो एरोग्रसी जो पॉवर असा त्याचा मिसयूज करता कंप्लिटली हा हॅरेसमेंट म्हटल्या जे ट्रेनर असं हा पर्सनली सांगून गेलो की सर असे असे पहिले असले तुम्हाला खबर ना तुम्ही जेव्हा लॅटर केले की कमेंट सी मी तर माझी ड्युटी जे पहिली करता सांगायचे सो ना तुम्ही साडे पर्यंत किती घेतात सं बंद करा असे कर ना हे कर ते कर हिंट की बाबा मात्र त्रास करून हा सो असे करतो अशी मी फालतूपणा करतला म्हणून एक्सपेक्ट करू नसली ह्या क्लासी घेत प्रायव्हेट हा वी आर रेजिस्टर्ड अंडर एम एस एम ईड वी आर रेजिस्टर्ड अंडर सोसायटी सो आम्ही रेजिस्टर्ड असतो आणि अजूनपर्यंत तरी डांस स्कूल असे कोणाकडे अप्रोच करून नसले आम्ही कित्याक अप्रोच केले की वी हॅव अचीव समथींग अबॉ द लेवल आम्ही जेव्हा फंड करतात जेव्हा भुरग्यांक सोडतात त्यांना आम्ही असे जे टॅलंट जे जाग्यावर जेव्हा कला कला अकादमी किंवा भवन किंवा आणि कसले इंस्टिट्यूशन आहात ज्या भूग्यांचे टेलंटा खात्री काम करता आम्ही त्या इंस्टिट्युशा बरोबर कॉलेबरेट जाऊन हे काम करतात प्रायव्हेट बट एज अ डायरेक्टर हे असा न सांगू शकता ही गजा केल्या ती बरोबर केल्या पण कसे असतं एक प्रॉपर प्रोटोकॉल असतात बाबा तुम्ही केलं ते रॉंग ओके तुका तीस दिस नोटीस दि एक प्रोड्यूस कर अशा की ने कांद्या बटाटे घेऊन एक आज लेटर करता फाल्याच्या अनुमान जर म्हणतात विदाउट एनी फॉलो विदाउट एनी वेलिड रिजन वेलिड रिजन तरी जाय नाही बाबा तू असे करता तसे करता किती तरी एक फॉर्म वेलिड रिजन दी त्याच्या मागे नाव जगडता हवेन त्यांना सांगले तुम्ही चेअरमॅन चेअरमॅनचे नाव घेता तू चेअरमॅनचे नाव बरे हा चेअरमॅनाकडे वेता सीएमचे नाव घेता तू सीएमचे नाव बरे हा सीएमाकडे वेता

तुमी आता चेरमना वचून मेळटले हेज्या नंतर ना म्हाका रिप्लाय येतकूच मागीर हांव डिसायड करतलो एक्जेक्ट रिप्लायचेर कितें मेन्शन केला तेजेर डिपेंड आसता न्ही रिप्लाय जेन्ना म्हाका मेळटलो रिटर्न तेन्ना हांव मागीर फर्दर स्टेप कितें आसा तें करतलो पूण हे जेन्ना इन्वेस्टिगेशन करता करता म्हाका खुबश्यो गजाली जेन्ना म्हाका कळ्यो रिगार्डिंग दीस पर्टिक्युलर डायरेक्टर त्यो खुबश्यो कॉन्ट्रवर्शियल आसा सो आय वील डेफिनेटली वीथ वेलीड प्रूफ आय वील एड्रेस इट टू मिडिया अगेन बट एज अ आर्टिस्ट म्हाका मनांतल्यान दिसना अशें करपा खातीर पूण जेन्ना आमचे जे भुरग्यांचो फ्युचर जेन्ना एट टास्क तेन्ना हांव मी कोणाक उबी रावता ना पूण तुमी आतां तुमी आतां रिप्लाय ताणें आन्सर कांय दिवंक ना न्हू परत ताणें दिनासतना तुमी येवन आयज मिडिया फुडें हें सांगता बट तो बादील ना न्हू तुमकां की रिप्लाय केन्ना दितलो बीन असो आपलो जाय रिप्लाय दिवंक शकता आतां थर्टी डेज नॉर्मली ऑफिशियल टायम आसता रिप्लाय दिवपाक डोंट मायंड वी विल स्टॉप द क्लासीस एज ही एज इंस्ट्रक्टेड टू स्टॉप द टेलंट ऑफ द स्टुडंट सो वी स्टॉप वी हॅव टू स्टॉप इट नो बिकॉजा जर ऑथॉरिटीज नाईज वी आर नॉट ऑथॉराईज टू एंटर वी कॅनॉट रिझन तर फाल्या देतलं रिझन पण डेफिनटली माझा दुसरा व्हिडिओ आउट जात व्हिडिओ सांन असताना जेव्हा त्याला मेळो लॅटर इन्व्हाइट केले आणि याच जाग्यावर विडियो केलं विडिओ करण असो की जगभर दिसतो की बाबा बसल्या सीटार आणि त्याच्या सकल इतली लहान लहान भरगी साडेतीन हजार भरगी असतात बालभवन साडेतीन हजार भरगी आहात त्या भग्यांचं समज मेन ॲडमिनिस्ट्रेटर असले काम करताना आणि किती असतं तुम्ही ज्या भग्यांना ट्रेन केला नीट पफम केले आणि त्यांची अचीवमेंट किती आहात आमची भरगी गोवा परफॉर्मिंग आर्ट असोसिएशन ऑफ इंडियाचे कॉम्पिटिशन जातं ऑल ओवर तिथून आख्या इंडियन भरगी पार्टिसिपेट आमची गोलची निर्भय भवाचे रिप्रेझेंटेशन असून आमची ट्वेंटी फोर भरगी आम्ही घेऊन डिफरंट डिफरंट सेंटरातली ती hmm. घेऊन आम्ही गेल्ली नेपाल काठमांडू आमच्या भुरग्यांनी त्याच्या पहिली आम्ही नॅशनल चँपियनशिप ते ती गेले जम्मू कटरा आमच्या भुरग्यांनी गोल्ड मेडल घेतलं मागीर तीच भुरगीं आमची क्वालिफाय झाली एज अ इंटरनॅशनल चॅम्पियनशीप नेपाल बाल बालभवांच्या भग्यांना प्लस भरगी मिळून आम्ही ट्वेंटी फायव्ही काठमांडू नेपाल गेली आणि खाय आमच्या भरग्यांनी सिल्वर गोल्ड मेडल तो आता गोवा ओव्हरऑल टॉप केल्लो आणि तीच पर परत हून हर ह्याच जागी मेडल सरकणी झाली आता सध्या दोन इशू रेस केला एक म्हणजे हरेसमेंट आणि एक म्हणजे त्यांच्याकडे मागले आणि ह्या डायरेक्टर पोस्टातून काढतो म्हणून मागणी करता व्यतिरिक्त दोन विषय एज अ आर्टिस्ट जेव्हा हा मागता जेव्हा हा आर्टिस्ट म्हणून मागणे करता जेव्हा समज असले बरे काम करतात त्यांनी सांगले की इल्लीगल केला आम्ही हा पार्टी करू ना बड्डे करू ना काय ना फक्त आणि फक्त आम्ही टॅलंट ग्रो करता जो ऑलरेडी त्यांचे बाकीचे फेलो ट्रेनर्स आहात हा तबला शिकयता हा सिंगींग शिकयता क्ले मॉडलिंग शिकयता ड्रॉईंग शिकतात आणि शिकतात सगळे जे टीचर्स आहात ते भुरग्यांक शिकयता तेच काम आम्ही करतात आम्ही आम्ही वेगळे आणि काहीच करणार ते शिकवून आता ते ते शिकून सुद्धा मॉनिटरिली बेनिफीट सुद्धा दिता गोरमेंटात ओके okay? इतले सगळे जे बेनिफीट पॉईंट ऑफ व्ह्यू आहात ते नेगेटिव्ह पॉईंट ऑफ व्ह्यू झाले इलिगल हे केलं आता तो जर असेच जर आर्टिस्ट यांना आता जर हा शिकू सरकारी जाऊचा पडलो हो क्वेश्चन येतात मला सरकारी जाऊन हा पडलो काय हो क्वेश्चन येतो सो दीस इज कंप्लिली अनएक्सेप्टेबल फ्रॉम दीस पर्टिक्युलर पर्सन आणि सडनली अचानक हो डायरेक्टर येतूनच कियाक झाले इतकी दोन वर्ष झाले झाले तुम्ही पैसे कॅक घेतले आमच्याकडल्यान इलिगल असल्या जर पैसे किती घेतले दिस वॉज अगेन अ खूपशे क्वेश्चन्स निर्माण झाले पण मला तरी दिसतं इट इज ओन्ली फॉर मनी मेकिंग आणि ते तरी आपला सेल्फ मोटिव्ह किंवा इगो सॅटिस्फाय करण्याचा प्रयत्न आणि काय त्या संदर्भात तुमचे फुडल्या स्टेप्स किती असतले फुडल्या स्टेप म्हणजे आर्टिस्ट असा प्रॉब्लेम आर्टिस्टांचे तेन्ना आमी कोणा सीएम लेवलाक सुद्दां आसूं चॅरमॅनाक आसूं कोणाक आसूं आमी एड्रेस करतले बाबा आमी खंय चुकले तेंच सांग ओके आमकां तूं चालू करपा दी ना ती हांव मागीर ना खंय चुकलें तें सांग थँक्यू हय प्रत्येक तेंच्या प्रत्येक जी भुरगीं हांगासर आयले एल तूं आनी खंयच्याच इंट्रॅल सगळे मिनिस्टर सगळे एम इवन सीएम सरान सुद्दां त्या भुरग्यांक प्रेज केला शिकलें म्हणून ते विडियोज फोटो तेंचे कडेन व्हडली कडेन आसा सगळ्यां आसा बरं सिमिट इतलीच असा पण आम्हाला हा इत क्लासी चालताल आणि त्या निर्वय वर क्लासिचे इतलीच ट्रेनिंग घेऊन दोन तीन वर्षांनी ट्रेनिंग घेतला दोन तीन वर्षी जम्मू गेले जम्मू आमचे चो ते गोल्ड मॅडल एक मेडल मेळा परत त्याच्या उपन कट्ट इंडियन नेपाल घेतलं नेपाल गोल्ड मॅडल परत हा सरची सेरमनी झाली सेम झाला सगळे इतले जाऊन सगळे जाऊन हा ट्रेनिंग इतकी बऱ्या भाषे चलताली सगळे चलताले आणि आता पुढे परत आणि प्रोग्राम आहात त्याचीही ट्रेनिंग चालू असा सरात सांगलेले मी की आता परत मी एक्स्ट्रा क्लासीस घेऊया आणि करताच्या खबर जर बंद केले किंवा त्यांच्याने जर आणि काहीतरी पर्वरी ऑर आणि काहीतरी केले तर आमका ते इतके जाऊचे ना हंगात नाका न जाता भरग्यां आठ परवरात पावर आणि हंगातल्यान जर आता परवरी भुरग्यांक वसची पडली आज जर आणि काहीतरी वरची पडली जर आडे ते जाऊचे ना आणि ते जवचे ना म्हणजे भुरग्यांचे टॅलंट्स स्टॉप आता भरगी आम्ही खूप म्हण शिकली जर ही प्लेस तर आता इतकी लाजीच ऑलमोस्ट सगळे असून लागे हाडपाक बरे पडटा पावपाक बरे पडटाले सगळे जाऊन जर ते जायना जर आमच्या कडे भुरग्यांक आणि पुढे टॅलंट दिवपाक जावचो ना जे आता गोल्ड मेडल बीन मेळना ती पुढे स्टॉप जातली जर तांकां ती प्रॅक्टीसूच जर मेळना त्या भशेनची मेळना जाल्यार फुडें आनी आमी पेरंट्स कितेंच करूं शकना तेका मागीर आनी मागीर हे सगळे गोवोरमेंटान चितुकूच जाय नाल्यार कितें तरी तेचेर एक्शन घेवकूच जाय आमचे फक्त इतलेंच हे की आमकां कितेंच नाका आमकां फक्त हे क्लासी हांगा चालू जावपाक जाय इंडस्ट्री जाला करून इंडस्ट्री जाला करून इंडस्ट्री म्हटले इंस्ट्रक्टरा वडा इनजस्टीस झाला दिसतं तुम्हाला असं दिसतं भरगे वडा आमच्या हे आता आमच्या ते भितल्ले काय खबर ना पण ते नको आम्हाला फक्त हा ट्रेनिंग जाय कंटिन्यू ती आता ती तशीच भेन जाय बाकी सगळे हा कसे आॉर्मेलिटी त्यांच्यांनी आता आम्ही पेमेंट करते मंथली करता आणि त्याच्या टीचे ते आणि त्याच्या परत श्रीलंका टुर्नामेंट आहे ते जाय ते पण okay. ते ट्रेनिंगच जर सारखी मे पुढे करतली एज अ पेरंट म्हणून डायरेक्टरांनी त्या संदर्भात हवे ट्राय केली मेळपीची पण ते मला मेळ मिळ जस्ट विचार केले की क्लासीस किऱ्या बंद केल्यानं त्यांना इमर्जी कळले त्यांना पण ते मला मेळ जसे एज अ पेरेंट्स फक्त भरग्याक लावून आम्हाला फक्त आमचा इशू की ते क्लासीस ते बंद जर नका किंवा आमकडे आणि एक्स्ट्रा खेळ व्हाप इतकं आमचे ना आणि तो टॅलंट मग स्टॉक जातलो आणि मेन म्हणजे भरग्यांचे प्रॉब्लेम जात तुमचे नाव किती राजेश देसा तुम्ही राहता पण वन थाउजंड फाय पे करतो ओके

có cho chúng đó đó cái ai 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 anh cho mình level practice anh cái lên đó đi lên cái anh đi lên đó cái đi lên đó anh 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 cái lên đó anh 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 cái lên đó anh anh đi lên đó anh đi lên đó anh đi lên đó anh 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 đi lên đó anh anh

ही जी प्रिमायसीस आली देन डायरेक्टर मिस्टर चावडीकर चेअरमॅन सांगले की तिथे डिस्कस कर पण ताणी परमिशन ना सो त्या डायरेक्टरांनी आपल्या लेवलचे रिटर्न परमिशन ना की तुम्ही हंगासर क्लास घ्या म्हणून सो ऑन आफ्टर रिझ्युमिंग हियर आय हॅव ऑब्जर्व डेट की ताणी जे हे प्रपोजल असा ताका परमिशन ना सो हावे परते चॅरमॅनात प्रपोजल झाले की अशा अशा हे चलला आणि ते आम्हाला पैसे फारीक करता एका भुरग्या कडल्यान पाचशे रुपया ते आम्ही घेता पण ताका रिटर्न परमिशन ना सो मागे चेॅरमॅनाकडे सांगल्या उपरांत चॅरमॅनानं किती सांगले की कि फायल पुटअप कर एकोर्डिंगली आय हॅव पूटप द फायल अँड डेट क्लास वॉज डिस्कंटीन्यू

तुम्ही ती फायल घातलेली ती त्याच्या क्लासी बंद कर म्हणून घातलेली चॅरमॅनाक क्लासी कंटीन्यू सिंस डेट इज नो प्रॉपर परमिशन वॉज गिव्ह क्लासी डिस्कंटीन्यू करजल घातलेले त्याप्रमाणे इफ गवमेंट डिसिजन इट हेज नॉट्रिडॉन्टीन्यू म्हणून अप्रुव्ह झाली हे किती पहिलीच्यान येऊ परमिशन घेऊनच चालू असेल त्यांच्याकडे डॉक्युमेंट ना डॉक्युमेंट कसले असतात त्यांच्याकडे फक्त आम्ही रिसिटी त्यांचे पैसे जे असा नाही जे एका भुरग्या पडल्यान पाचशे रुपया त्यो रिसिटी आम्ही बालभवना थ्रू दिल्या इतलेच आसा आनी दीस डन बाय द देन डायरेक्टर मिस्टर चावडीकर जे तुम्ही प्रपोजल घातलेले न टू थाउजंड सेव्हन्टीन म्हटले त्यावेळेला आय एम नॉटीकडे आले सो त्यांना प्रोपोझल घातलेले त्यांच्या की प्रोपोझला नंतर डायरेक्टरांनी आणि टर्म अँड कंडिशन घालून त्यांना एक लेटर सबमिट केले की त्यांचे सो ते की त्यांच्याकडे ते टर्म अँड कंडिशन लेटर लस सो ती लेटर त्यांना देऊना म्हणतात त्यांच्याकडे जरा तुमच्या खात्यातल्या लॅटर कसे हे